हॉर्टीप्रो इंटरनॅशनल, वसू इव्हेंट्स आणि असोसिएशन ऑफ एन्व्हायरमेंटल हॉर्टिकल्चर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आंतरराष्ट्रीय दर्जाच्या फलोत्पादन आणि रोपवाटिका प्रदर्शनाबाबतची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषद आज ऑर्बिट हॉटेल, आपटे रोड, पुणे येथे पार पडली. या परिषदेस वसंत रासने, विजय रासने, दीपक चॅटर्जी, अरविंद चव्हाण, निशिकांत धुमाळ आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. या प्रदर्शनात आधुनिक फलोत्पादन तंत्रज्ञान, रोपवाटिका व्यवस्थापन आणि पर्यावरणपूरक शेतीतील नवकल्पना सादर करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली.
Vasant Rasane, CEO, Vasu event company, Pune. 2018पासून हे एक्झिबिशनला सुरुवात झाली आहे. मध्ये 2 वर्ष कोविड-19मुळे ते बंद होतं. आता हे आमचं सहावं वर्ष आहे. ती म्हणजे तिसरं वर्ष असेल की जेव्हापासून आम्ही इंटरनॅशनल सुरू केलं आहे. त्याच्या आधी इंडियापर्यंत, इंडिया लेवलपर्यंत होतं. आता हे तिसरं वर्ष आहे की आम्ही इंटरनॅशनल एक्झिबिशन घेतो आहे. याचा उद्देश असा आहे की केवळ भारतातीलच नव्हे तर परदेशातल्याही वनस्पतींची भारतातल्या लोकांना ओळख व्हावी, जे आपल्यासाठी उपयुक्त आहे अशा वनस्पतींचा आपण उपयोग करून घ्यावा. आणि यातलं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की इथे एकेकाचे 150-150 एकरपर्यंत नर्सरी, पण कमीत कमी पाण्यात, कारण ते फक्त ड्रीप आणि स्प्रिंकलर इरिगेशन या दोन सिस्टीम वापरतात. जसं ऊस केळीला फ्लड इरिगेशन, कॅनलनी पाणी आलं आहे, बांधावरून बाहेर पडलं की ते भरलं गेलं असं समजायचं. इथे कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त नर्सरी वाढवली जाते आणि जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्याचं हे साधन झालं आहे. त्यातल्या त्यात सोलापूर रोड जो आहे, म्हणजे पुण्यातला, हे तर मेजर हब आहे एक्सपोर्टसाठी. रोज तिथे कितीतरी लोकांकडे कंटेनर तुम्हाला दिसतील. टिश्यू कल्चर लॅब आहे तिथे खूप मोठमोठ्या. त्यामुळे इथे व्हिजिटर्स, परचेसर फार मोठ्या प्रमाणात येतात परदेशातून. आमचा हाच उद्देश आहे की शेतकऱ्यांना नवीन नवीन ज्या टेक्नॉलॉजीज आहेत त्या समजाव्यात. कमीत कमी पाण्यात शेतीतून जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढता येईल ही टेक्नॉलॉजी त्यांना शिकायला मिळावी, हा या एक्झिबिशनचा उद्देश आहे. धन्यवाद.
थांबा थांबा. येस, नाही नाही नाही, हां.
सदर हा जो इव्हेंट आहे हा
पहिले आपलं इंट्रोडक्शन द्या.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर निशिकांत धुमाळ आहे. मी जनसंपर्काचं काम वसू इव्हेंट्स बरोबर करतो, जे या कार्यक्रमाचे ऑर्गनायझर आहे. आपला हा जो एक्झिबिशन आहे हा पुण्यातील सिंचन भवन, ॲग्रिकल्चर कॉलेज ग्राउंड, शिवाजीनगर येथे 13 नोव्हेंबर ते 16 नोव्हेंबर या दरम्यान होणार आहे. 13-14 हे 2 दिवस जे आहे B2B सेगमेंटला प्रमोट करण्यासाठी, बिझनेस टू बिझनेससाठी आपण ठेवलेले आहे आणि नंतर जे राहिलेले जे 2 दिवस आहे त्याच्यामध्ये रिटेल आणि बाकीच्या लोकांसाठी प्रदर्शन खुलं असणार आहे.